नमस्कार भावांनो, मी Satarwala Adya. प्रत्येक ठिकाणी स्टेटस असो, स्टोरी असो, फेसबुक फीड्स असो, प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला दिसणारा हा ट्रेंडिंग ए I photo कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा. मी आता सोन्याचा आणि माझा असा हा फोटो बनवलेला आहे, तर तो फोटो कसा बनवला आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. एकदम सोपा आहे, अगदी दोन मिनिटात तुम्ही तुमच्या कुठल्याही अँड्रॉइड फोनवर हा फोटो डाउनलोड करू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला असं करायचं आहे, हा मोबाईलचा इंटरफेस दिसतो, याच्यात क्रोम ओपन करायचा आहे. क्रोम ओपन केल्याच्या नंतर गुगलला गुगल जेमिनी असं सर्च करायचं आहे. गुगल जेमिनीचा हा जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा. बघा पहिल्यांदाच गुगल जेमिनी दिसतंय, त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर हा पूर्ण असा हा इंटरफेस येतोय. त्याच्यानंतर आस्क जेमिनी म्हणून खाली एक ऑप्शन आहे बघा. आस्क जेमिनीच्या खाली तिथे एक प्लस आयकॉन दिसतोय, तो प्लस आयकॉन दाबायचा, अपलोड इमेज करायचं. इमेज अपलोड करताना फोटो आणि व्हिडिओ सिलेक्ट करायचं. तुम्हाला जर फोटो काढायचा फोटोसुद्धा काढू शकता. अशा ह्या इमेजपैकी तुम्हाला कुठला इमेज सिलेक्ट करायचा आहे तो तुम्ही करू शकता. आता मी साईडला नकऱ्याचा फोटो जसा तुम्हाला दाखवला आहे तो कसा बनवला आहे ते बनवून दाखवणार आहे. तर नकऱ्याचा फोटो आपण खाली सिलेक्ट केला आहे बघा. नकऱ्याच्या पोटावर बघा महाकाल असं लिहिलं आहे आपण. ते फोटो हे केल्याच्या नंतर जो मी हा प्रॉम्प्ट पेस्ट केलाय पेस्ट केलाय बघा इथं, तो प्रॉम्प्ट तुम्हाला ही साईडला मी दिलाय, हा स्क्रीनशॉट काढून हा तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. हाच प्रॉम्प्ट आहे तो, हा सगळ्या फोटोला हा एकच चालतो, म्हणजे कुठलाही तुमचा फोटो असू द्या हा प्रॉम्प्ट तुम्ही टाकायचा आहे. आणि हा पेस्ट केल्याच्या नंतर सेंड बटन दाबायचं आहे. सेंड केल्याच्या नंतर तुम्हाला असं बघा जस्ट अ सेकंड म्हणून खाली ऑप्शन येतोय. एक थोडा वेळ लागतो, एक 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 मिनटं लागतो, जसं नेटवर्क असेल तशा हिशोबात, आणि एक ते दीड मिनटं लागते. एक ते दीड मिनटात तुमचा हा फोटो पूर्ण जनरेट होऊन येतो. आता बघा फोटो लोडिंग होतोय, फोटो हा पूर्ण आपला रेडी झालाय. नकऱ्याचा हाच फोटो सेम तुम्हाला मी ओपन करून साईडला दाखवणार आहे बघा. आणि फोटोवर महाकाल काव असं लिहिलंय बघा, म्हणजे मा पोटावर नकऱ्याच्या महाकाल लिहिलंय. जर तुमच्या बैलाचं नाव जर बैलाच्या पोटावर असेल तर शंभर टक्के ते नाव त्या पोस्टवर लिहून येईल. आणि हा फोटो आपला बघा सुंदर असा फोटो तयार आहे. आणि हा फोटो तुम्ही लगेच डाउनलोड करू शकता. डाउनलोडचं ऑप्शन सुद्धा तुम्हाला साईटला बघा तिथं दिलंय. पूर्ण हा एच डी मध्ये फोटो तयार होतोय. पाठीमागं असं स्क्रीनवर सुद्धा नकऱ्याचा फोटो आहे, इकडं या बॉक्सवर सुद्धा नकऱ्याचा फोटो आहे बघा. आणि हा फोटो ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर वरती बघा तो डाउनलोडचा बाण आहे, तो बाण दाबला का तुमचा पूर्ण एच डी फोटो हा डाउनलोड होणार आहे. तर असेच नवीन नवीन फोटो बनवा आणि आनंद घ्या. आपल्या बैलांचे, आपले सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, यांचे फोटो तुम्ही बनवू शकता. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.